Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स.
सत्कार समारंभात बोलताना आपण एकत्र झालो तर कोल्हापूर रूपी शत्रू संपेल, सुनील वाघमारे, सांगोला. अजितदादांनी डावललं पण राष्ट्रवादीच्या आमदारांमध्ये छगन भुजबळांविषयी सॉफ्ट कॉर्नर. मंत्रिपदावरून सरकारमध्ये भांडाभांडी सुरू असताना मविआत चाल खेळणार, विरोधी पक्षनेतेपदासाठी अध्यक्षांकडे नाव देणार. सुषमा अंधारे चिमुरड्या लेकीसोबत नाग असताना नागपूर विमानतळावर त्या व्यक्तीने गाठलं आणि दिली जीवे मारण्याची धमकी. राज्यात भयंकर थंडी, महाबळेश्वरपेक्षा पुण्यात कमी तापमान, प्रचंड धुक्यामुळे सोलापुरात विमानसेवा उच्चाटनी पुढे ढकललं.
बंदोबस्तावरील अधिकारी आपण आपण हाताने इशारे करावे. दोन नंबर लेन ती पूर्णपणे बंद करून घ्या. दोन नंबर लेन पूर्ण बंद करून घ्या.
एक जानेवारी रोजी प्रत्येक वर्षी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला मा मान सन्मानाची सलामी का दिली जाते? भीमा कोरेगावची लढाई महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील Koregaon Bheema या गावात भीमा नदीच्या काठावर झाली. एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई एक जानेवारी अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघाच्या पेशवे गटामध्ये झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण आठशे अडतीस सैनिक होते. त्यांचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस स्टँटन करीत होता. इंग्रजांच्या सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे सुमारे पाचशे महार जातीचे सैनिक होते. काही युरोपियन व इतर काही सैनिक होते. तर मराठ्याच्या बाजूने अठ्ठावीस हजार सैनिक होते. त्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे करीत होते. मराठ्याच्या सैनिकात मराठा, अरब, गोसाई या सैनिकांचा समावेश होता. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुण्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर असताना अनपेक्षितपणे त्यांना सैन्याचे सैन्य अडवले गेले, जे पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत करण्यासाठी निघाले होते. पेशव्यांमध्ये पेशव्यांनी कोरेगावात घुसखोरी करणाऱ्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी सुमारे दोन हजार सैनिक पाठवले. कॅप्टन फ्रान्सिस स्टँटन यांच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या सैन्याने जवळजवळ बारा तास लढाई केली. मोठ्या ब्रिटिशांच्या सैन्याच्या आगमनाच्या भीतीने पेशव्यांनी शेवटी माघार घेतली आणि तेथे भीमा कोरेगावच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ भीमाकाठी भीमा नदीच्या काठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर कंपनीच्या आठ एकोणपन्नास सैनिकांचे नावे कोरली. त्यामध्ये वीस शहीद आणि तीन जखमी झाले. जखमी नावे आहेत, स्तंभावर लिहिले आहेत. महार सैनिकांच्या सन्मानार्थ येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरातून बौद्ध बांधव या ठिकाणी सलामी देण्यासाठी येतात. शहीद सैनिकांना विजयस्तंभाला मानवंदना दिली जाते.
आहे. मी नामदेव कांबळे. यावेळेस मी भीमा कोरेगाव या ठिकाणी आहे, विजय स्तंभाबरोबर आहे. आपण पाहू शकता माझ्या उजव्या बाजूला विजयस्तंभ आहे. कॅमेरा कॅमेरा जरा विजयस्तंभ दाखव. आज दोनशे सातवा शौर्य विजय दिन आहे. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी या भीमा नदीच्या काठावरती तीरावरती पेशवे विरुद्ध मा महार रेजिमेंट सन्मानाची लढाई झाली होती. त्यामध्ये पाचशे महार विरुद्ध अठ्ठावीस हजार पेशवे असे घनघोर युद्ध झालं होतं. त्या त्या युद्धामध्ये पेशव्यांचा पराजित पराजय झाला होता आणि आज या ठिकाणी त्याला मानवंदना देण्यासाठी पाच लाख अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण पाहू शकता. माझ्यासोबत आहेत चर्चा करण्यासाठी कांबळे आहेत. मला एक सांगा, आज तुम्ही इथं आलात, मानवंदना दिली का तुम्ही?
दिली.
मला सांगा, इथं आल्यानंतर तुम्ही काय म्हणजे आज इथून काय संस्कार घेऊन जातात किंवा काय विचारधारा घेऊन तुम्ही घरी जाणार आहात, काय सांगाल?
सध्याला तर मी विजय स- स्तंभाला अभिवादन करून आलो आहे आणि हर वर्षी मी प प्रमाणे भीमा कोरेगावला येतो आणि मी इथं आल्यावर एक मला ऊर्जा भेटती, नवीन वर्षाची एक ऊर्जा भेटती. ती नवीन वर्षाची ऊर्जा मी घेऊन जाणार आहे.
साहेब, या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी जे पहिल्या वेळेला आले, आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, काय सांगाल या संदर्भात?
हो सर. बघा, हे बाबासाहेबांनी बाब हे जे आपलं भीमाशंकरचा आज एकशे सातवा शौर्य दिन पू- पूर्ण होत आहे, ह्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर सुद्धा यायचे. हे आपलं प्रेरणास्थान आहे, इथं नक्की यायला पाहिजे. बस एवढंच सांगा.
तुम्ही येता प्रत्येक वर्षी येता आणि प्रत्येक वर्षी येऊन तुम्ही काय इथं संस्कार किंवा काय विचार घेऊन घरी जाता?
नाही, एक प्रकारची एक उत्स्फूर्तता, एक एक प्रकारची एक ऊर्जा येते इथे आल्यानंतर. आणि मी म्हणतो प्रत्येक बौद्ध धर्मानं, प्रत्येक अनुयायानं इथे यायला पाहिजे आणि इथं येऊन आपलं साहित्य, आपला शौर्य, शौर्यगाथा काय आहे, आपण कोण होतो, आपण कोण आहो, या गोष्टीची स्फूर्तता होईल.
मला एक सांगा, शंभर वर्ष इंग्रजाची गुलामी केली, ती आज सर्वोच्च पदी असलेल्या दिल्लीमध्ये विधानसभेमध्ये एक आंबेडकरांचा अपमानास्पद वक्तव्य करतात, हा, यांना तुम्ही या संदर्भात काय सांगाल?
हम्म. हां,
तुम्ही
अमित शहाजीनं जे आज भारताचे गृहमंत्री आहेत त्यांनी जे म्हणलंय की जे आंबेडकर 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 हे जे आहे फॅशन बनलेली आहे, मी त्यांना हेच म्हणेल की आज गृहमंत्री बनले तुम्ही ते आंबेडकरांमुळं, त्यांच्या संविधानामुळं, त्यांनी दिलेल्या हक्कामुळं. आणि हे जे फॅशन नाही आहे, हे एक प्रकारचं टशन आहे. आणि आमची सर्वात मोठं देवस्थान बाबासाहेब आहे.
तुम्ही इथं आलात, तुमच्या आज ऊर्जा भेटली, तुम्ही गरजून समाजात काय म्हणजे संदेश द्याल इथं?
हो हो, भरपूर संदेश समाजाला हेच देईल की आज आपल्याकडे तीन पर्सेंट जे लोक आहेत आपल्या डोक्यावर बसलेत,
या ना इकडे, या ना, असं या ना, या ना.
तीन पर्सेंट लोक आपल्या डोक्यावर बसलेत. आपण आपल्यात एकता असायला पाहिजे. आपल्या जर एकता जर राहिली तर आपण नक्की काहीतरी काही पुढे जाऊ शकतो, काही ना काही आपली प्रगती करू शकतो.
एकता जर असेल तर नक्की आपण पुढे जाऊ असं सरांनी सांगितलेलं आहे. माझ्यासोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत, जयभीमवाले आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज तुम्ही इथं आलात, आज प्रत्येक वर्षी येता, नाव काय तुमचं?
हो सर, परत माझा आदित्य भिंगारदिवे.
ज्या वेळेला पहिल्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं आले, मानवंदना दिली, त्याला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. आज दोनशे सातवा शौर्य दिन आपण साजरा करतोय, काय सांगाल?
अ, खूप अभिमान वाटतो की आपल्या महार समाजामध्ये एवढे शूरवीर होते. आज त्यांना बघून आपण आम्हाला अ, जगण्याची एक प्रेरणा भेटती आणि त्यात बाबासाहेब अ, पण असे शिक्षणात एवढे पुढे गेले तर त्यांची आम्हाला अ, शिक्षणाच्या स- क्षेत्रात आम्हाला प्रेरणा भेटती. तर अ, एक विषय तर राल झा झाला युद्धाचा. जर युद्धाचा विषय आला तर आमचे पाचशे महार होते आणि जर शिक्षणाचा वि विषय आला तर आपले बाबासाहेब होते. बस.
ज्यांनी शंभर वर्ष इंग्रजाची गुलामी केली, ज्यांनी शंभर वर्ष इंग्रजाची गुलामी केली ते संसद भवनमध्ये बस बसून बाबासाहेबाविरुद्ध अभद्र वक्तव्य करतात, त्या संदर्भात काय सांगाल?
आता त्यांना जर बोलायचं झालं तर ते तर सगळ्यात प्रथम बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच तिथं आहे, पण काही कारणांमुळे ते स बाबासाहेबांच्या संविधानाचा आणि बाबासाहेबांचा अपमान करतात, हे काही बरोबर गोष्ट नाही आहे. पण ज्या दिवशी त्यांना समजेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच आपण इकडं आहेत, तर त्यांना देखील वाटेल की आपण हे चुकीचं केलं आहे.
राहिला विषय संविधानाचा, सातत्यानं तुमच्या तोंडातून संविधान संविधान निघत आहे. संविधानाची पार्श्वभूमी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी सुरू झाली, दोनशे नव्याण्णव सदस्यासमेत सुरू झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधान पूर्ण लिहून दोन हजार एक सॉरी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण लिहून झालं. सव्वीस एक जा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू करत सार्वभौम सार्वभौमांनी मान्य केलं आणि गणराज्य घोषित झालं. ते आत्ता ह्या महिन्यामध्ये सव्वीस जानेवारी आहे. काय संदेश द्याल?
अ, सर्वप्रथम तर अ, भारतीय संविधानाला मी अ, सव्वीस जानेवारीच्या दिवशी मानवंदना देईल अ, व अ, मानवंदना देईल एवढंच.
संविधान हा संविधान हा विषय
बाबासाहेब आंबेडकर जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
नाही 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 काय नाही काय नाही काय विचारत नाही.
चल चल
भारतीय संविधान शालेय शिक्षणात शिकवणं गरजेचं.
दोन मिनिटं बंद करा साहेब, ऐका ना, ज्याला नाही करणार असे.
एक मिनिट, तर अजूनही मित्र, काय नाव मित्र तुमचं?
दीपक शिरसाट इकडे.
आज तुम्ही इथं आलेला आहेत बाबासाहेब आंबेडकर या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी पहिल्या वेळेला आले. आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, काय सांगाल त्या संदर्भात?
आ, इतकी लोक बघून जरा छान वाटतंय आणि बोलायचं बोलायचं म्हणलं तर भरपूर आहे असं, कारण समाधान
ते मला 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 ते हो बाबा, कुठून आलात? या ये बाबा, ये इकडं, ये ये.
दुसरं जरा विचारा ना तुम्ही, अवघड अवघड विचारायला तुम्ही
नाव काय तुझं?
रोहित गायकवाड. रोहित गायकवाड.
रोहित गायकवाड. बाबासाहेब ज्या वेळेला पहिल्या वेळेला इथं मानवंदना देण्यासाठी विजयस्तंभाला आले होते, त्याला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, काय सांगाल?
तर ते जसं आले तर इथं समाज पहिल्यापासून असं ते बाबासाहेब येऊन गेले, सगळं समाज एकत्रित होतो, जनतेला आपली ताकद दिसती. आणि त्यांचं एवढं मोठं शूरवीर होते ते लोक की पाचशे आपले महार होते आणि ते अठ्ठावीस हजार होते. म्हणजे तिथं बाबासाहेब येत आहे म्हणजे ती भरपूर म्हणजे आपल्या समाजासाठी एकदम मोठी गोष्ट झाली. तसं हे पिढ्यानं पिढ्या चालत राहिलं.
ईस्ट इंडिया मा ही मान सन्मानाची लढाई होती, मान सन्मानाची लढाई होती, मान सन्मान मिळवण्यासाठी लढाई जिंकली गेली.
तीस हजार होते, दोन हजार पळून गेले, दोन हजार पळून दोन हजार पळून गेले ते आठ हजार तालुक्या आणि दोन हजार पळून गेले.
मनुवाद्याकडून छूत अछूत आणि दलितांवर अत्याचार अत्याचार केला जात होता. त्यामुळं महार एक बॉम्बे इन्फेंट्री नावाची एक कंपनी तयार झाली. त्यामध्ये महार रेजिमेंट, पाचशे महार रेजिमेंट होते आणि इंग्रजांचे तीनशे असे आठशे विरुद्ध अठ्ठावीस हजार पेशवे या भीमा नदीच्या तिटा तिराशी घनघोर युद्ध झालं आणि पेशव्यांची हार झालेली आहे. त्यामुळं आज प्रत्येक वर्षी आपण या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी येतो. तर मानवंदना घेऊन तुम्ही एक ऊर्जा घेऊन घरी जातात, काय सांगाल?
ऊर्जा घेऊन घरी जातो, सगळं समाज एकवटलेला असतो, चांगलं वाटतं इथं आल्यावरती. समाज एकत्र बघून दुसऱ्या समाजाला पण कळते यांची ताकद आहे, एकत्रितपणा आहे. आणि जसं आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार होतो त्याच्यामुळं आपल्या समाजाने आलं पाहिजे एकत्रितपणे. कुठं अत्याचार झाला तर त्याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे, त्यामुळे इथं आल्यावर चांगलं वाटतं.
शंभर वर्ष इंग्रजाची गुलामी केली, ते आज संसदेत बसून बाबासाहेब बाबासाहेबांच्या नावाची विटंबना करतायत, अभद्र वक्तव्य करतायत, काय सांगाल?
तर हे कसं हे राजकीय व्यवस्थाच आपली असं वाटतं कधी कधी चुकीची आहे. जो येईल तो बाबासाहेबांबद्दल वाईट वक्त बोलून जातो. तसं खरं बघितलं तर त्यांची लायकीसुद्धा नाही बाबासाहेबांबद्दल असं बोलायची. आज जे त्या खुर्चीवरती बसताय ते केवळ संविधानामुळे.
संविधान पार्श्वभूमी, संविधान विषय काढल्यामुळं आज मी बोलतो. संविधान पार्श्वभूमी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी न लिहायला सुरुवात झाली. त्यामुळं एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लिहून संविधान लिहून पूर्ण झालं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सर्वधान सार्वभौम लागू संविधान लागू झालं आणि सार्वभौमाने ते मान्यही केलं आणि तेव्हापासून गणराज्य सुरू झालं. मात्र संविधानाची विटंबना सातत्यानं होते. तुम्ही बघू शकता, नांदेड परभणीमध्ये सुद्धा घटना घडलेली आहे, संविधानाची तोड प्रतिकृती तोडफोड झालेली आहे. दिल्लीमध्ये सुद्धा संविधानाच्या प्रती जाळलेल्या आहेत. काय सांगा?
आता समाजात भरपूर असे काही लोक आहे विटंबना करणारे मुद्दा म्हणून, असो असोशिक असुशिक्षित म्हणता येईल त्यांना, कारण की जसं की बाबासाहेबांचे ते जे बाबासाहेब जेव्हा होते तेव्हा त्यांची बराबरी करू शकले नाही. आता ते नाही समोर, तर आता त्यांच्या पुतळ्याचे विटंबना करणे, संविधानाचे विटंबना करणे, समाजाला ठेच पोहोचवणे, याच्यामुळं पूर्ण समाजातलं जे वातावरण आहे ते खराब होऊन जातं.
या ठिकाणी आज विजयस्तंभाला मान देण्यास मानवंदना देण्यासाठी इथं आलेले आहेत. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याबरोबर या ठिकाणी येणाऱ्या भीम अनुयासाठी शौचालय वगैरे, पाण्याची व्यवस्था वगैरे सर्व सुसज्जित असं यंत्रणा ठेवण्यात आलेली आहे. आपण बघू शकता पाच ते दहा लाख अनुयायी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत. कॅमेरामॅन राजू कांबळेसह मी Namdev Kamble, J M A news, Bhima Koregaon.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.